राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज सारकुट्याला गेलो आहे, तिथं कुशाबा भांड्याचा गोरा आहे विकायला. तर तिकडं गेलो आहे म्हणजे मग पाहू बरं त्यांचा गोरा कसं काय कसं काय नाही. इथं पुढे जवळच येतं त्यांची जनावरं. मग मी पाहिलं नाही गोरा अजून त्यांचा कसं काय आहे. तर मी एवढ्यात गेलो, मग पाहू बरं विचारून कसं आहे गोरा, आणि मग व्हिडिओ काढू. आणि मग कोणाला जर घ्यायचा असेल तर संपर्क करायचा, फोन नंबर पण सांगू. तर आता इथं जवळच आहेत, मी घराकडे गेलो होतो तर ते जनावरं सोडून आणलेत ना, त्याच्यामुळं आता बराच टाईम झाला आहे, सहा वाजले संध्याकाळचे. मग डायरेक्ट जाऊ त्यांच्या रानामध्ये, इथं जवळच असतील. त्यांचा फोन केला तर फोनही लागला नाही, मग आता चालू आहे. हे असं वातावरण आहे असं. राम राम.
राम राम.
काय चालू आहे मग?
काय नाही, भात आहेत ना अजून.
भाता बिता उराखली का? आज जनावरांका आलात?
जनावरांकडे आले.
काय काय आहेत जनावरा?
काय नाही, गाई आणि गोरे दोनच आहे.
दोनच आहेत का? तर तुमचा गोरा विकायचा होता असा समजला होता.
हा, विकायचे ना.
बरं दाखवा, मारीत काही नाही ना?
नाही नाही.
पाहून घेऊ. हे असा गोरा आहे. बरोबर फिरून पहा बरं, म्हणजे पूर्ण व्हिडिओ येईल. एक गाय आहे त्यांच्याकडं, हे ह्याच गायचे ना हा गोरा?
हा, याच गायचं आहे.
वर फिरवा बरं, म्हणजे क्लिअर दिसेल मैदानामध्ये. हा बा मित्रांनो, असं आहे. हा कसा जाते?
आदत आहे.
आदत आहे.
हा,
किती वर्षाचा झाला जवळजवळ हा?
दोन वर्षाचा.
दोन वर्षाचा झाला आहे गोरा. हे ह्या बाजू नाही दाखवतो, एकदम चांगले. मारीत काय नाही ना?
नाही नाही.
बारक्याचे बरं. मग दररोज इकडे जाणतात ना चाऱ्या?
हा, दररोज इकडे.
पूर्ण पाहून घेऊ. त्या खालच्या साईड नाही पाहून घेऊ. हो हो हो, त्या घाबरत आहे नवीन माणसाला का काय ना.
ते पहा असा गोरा ह्या साईड नाही असे गा गाय धावल नाही तर
ठीक आहे. नाही नाही.
गाय चांगली आहे त्याच्यामुळं गोराही चांगलं येईल बरं का ह्या बाजूला. हो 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 हे अशा प्रकारचे.
ठीक आहे.
आणि हा किंमत काय आहे गोऱ्याची सांगायला?
सांगायला आहे पस्तीस हजार.
सांगा पस्तीस हजार.
हां.
तर मग पस्तीस हजार सांगा येत आणि मग त्याच्यातला काही कमी होतील
गिराईक जवळ आले होईल ना काही कमी.
म्हणजे गिराईक समोरासमोर आले हो मग कमी करशाल.
समोर समोर आले हो. हा होईल ना.
हां हां. तर मग तर हा तुमच्या गावाचं नाव काय?
सावरकुटा.
तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल आहे ना तुमच्याकडं?
हा आहे ना.
हां बरं, मोबाईल नंबर सांगा म्हणजे कोणाला लागत असेल तर कोणी फोन करील.
हा हा.
मग पाठ असेल तर द्या सांगून.
नाही ना.
तर मित्रांनो त्यांचा नंबर आहे शहाऐंशी एकोणसत्तर सत्तावीस अडुसष्ट पासष्ट हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो त्यांचा मोबाईल नंबर शहाऐंशी एकोणसत्तर सत्तावीस अडुसष्ट पासष्ट हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. कधी त्यांना फोन करायचा. कसं रानामध्ये कुठे जनावरं चारा घेऊन जातात ना, एकच रान नसेल तुमचा ना?
नाही नाही.
हा मग कुठे जात असतील त्याच्यामुळं हा फोन करायचा या नंबरवर. मग याचा घरी हा येत नाही, कोणत्या रानाला गेलेत तर जनावरांक ते सतत राहतातच कोणी ना कोणी. पण मग आधी फोन करून यायचा म्हणजे तपास लागेल कुठं नेलात कोणत्या रानाला जनावरं. आणि त्यांनी तर सांगितलं तुम्हाला सांगितलं पस्तीस हजार सांगितलं, त्याच्यातले काही कमी थोडेफार कमी होतील. पण समोरासमोर आले म्हणतात म्हणजे डायरेक्ट असा फोनवरच नाही सांगता येणार किती. तर ज्याला घ्यायचा तर त्याने अवश्य संपर्क करायचा. हां समक्ष पाहायला याचा तो गोरा यांचे यांना कोणी तुम्ही ओळखीत असेल तर मित्रांनो अवश्य ते नंबर सांगितला त्यांच्यावर फोन करायचा त्या नंबरवर. तर हा मोबाईल नंबर तुमचा सांगितला, तुमचा नाव सांगून द्या पूर्ण.
तुषा बाबांनी.
कुशाबा बांडे नाव आहे त्यांचं, सारकुट्यामध्ये गावाच्या पाठीमागच राहतात ते. त्या नंबरवर अवश्य संपर्क करा. आणि मग या गोरा गेला एकदम खात्रीशीर आहे, आदत गोरा आहे आणि दोन वर्षाचं आहे ना सांगितला.
दोन वर्ष.
हां चला मित्रांनो थांबवा इथंच. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. थांबवा इथंच, धन्यवाद.